भारतीय चौक येथील भवानी मंदिरात नवरात्र उत्सवाच्या प्रारंभी मोठ्या भक्तिमय वातावरणात घटस्थापना करण्यात आली.
भारतीय चौक येथील भवानी मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरू झाला. यंदा मंदिराचं पन्नासावं सुवर्ण महोत्सवी वर्ष असून या निमित्तानं विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. दरम्यान गुरुवारी मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात घटस्थापना करण्यात आली. या निमित्तानं मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. दरम्यान मंदिराचे ट्रस्टी सुरेश फलमारी यांनी नवरात्र काळात आयोजित विविध धार्मिक कार्यक्रमांची माहिती दिली.
चार सात एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी मंदिरात ह्याचं रूपांतर झालेलं आहे आणि यंदाच्या वर्षी सर्व देणगीदारांना सुवर्ण महोत्सव निमित्त चांदीचे बिले देण्याचा संकल्प भारतीय चौक नवरात्र महोत्सव मंडळाने व्यक्त केलेला आहे. आणि तसंच गेली पन्नास वर्षे ज्या ह्या मंडळाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्व देणगीदारांचा सत्कारसुद्धा करण्याचं मंडळाचं यो योजना आहे. आमच्या मंडळाचे आधारस्तंभ श्री जयेशभाई पटेल यांच्या हस्ते सकाळी घटस्थापना झाली. त्यानंतर आमच्या या मंडळाचे एक दा देणगीदार श्री सिद्धेश्वर किणगी यांच्या हस्ते महापूजा होऊन आरती करण्यात आली.